तलवार होती, ती धारदार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती, ती अशी स्त्री होती की समाजाच्या भीतीला कधी डगमगली नव्हती, समाजाच्या भीतीमुळे कधी डगमगली नव्हती. आणि ती जगत होती, ती जगवत होती, ती जगत होती आणि लढत होती आणि जगवत होती दुसऱ्यांना. ती स्त्रियांच्या शिक्षणाचा सन्मान होती, स्त्रियांच्या शिक्षणाचा सन्मान होती. हो हो हो, ही सावित्रीबाई फुलेच होती. हो हो हो, ही सावित्रीबाई फुलेच होती. नमस्कार नमस्कार नमस्कार. मी आरती रावसाहेब मंगसुळी, इयत्ता 9वी ब मध्ये शिकत असून आज आपण इथे सर्वजण स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन, स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन स्त्रियांसाठी व समाजासाठी एक आदर्श ठरलेल्या व्यक्ती म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. परंतु त्याआधी तुम्हा सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोष्ट आहे फार फार वर्षापूर्वीची, गोष्ट आहे फार फार वर्षापूर्वीची, म्हणजे 150 वर्षापूर्वीची. तत्कालीन दलित कुटुंबात एक नवरा आणि बायको राहत होते. त्यांना दोन मुली होत्या, एक मुलगा, दुसरी मुलगी. मुलगी होती 15 वर्षाची, मुलगी होती 15 वर्षाची, मुलगा होता 10 वर्षाचा, मुलगा होता 10 वर्षाचा. आणि त्यांची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती, त्यांची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. या माणसाने तिच्या 15 वर्षाच्या मुलीचं लग्न एका 60 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत लावून दिलं. मग लग्नाच्या 10 वर्षानंतर या म्हाताऱ्याचं मृत्यू झालं. लग्नाच्या 10 वर्षानंतर या म्हाताऱ्याचं मृत्यू झालं आणि ती बिचारी 25 वर्षाची गर्भवती स्त्री एकटी पडली. तिच्या घरच्याने तिला घराबाहेर काढलं, तिच्या घरच्याने तिला घराबाहेर काढलं. समाजाने तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. अहो अहो, तिला जिवंत असताना मर म्हणून सांगितलं गेलं. अहो अहो, तिला जिवंत असताना मर म्हणून सांगितलं गेलं. चालताना तुला झाडू लावून फिरावं लागेल, बसताना तुला खालीच बसावं लागेल, पाणी पिताना तुला असंच प्यावं लागेल, हे असं सर्व अत्याचार सुरू केले. अहो, तिला मूल झालं. मूल झाल्यावर तिला शाळेत घालण्याची तीव्र इच्छा होती, तिला शाळेत घालण्याची तीव्र इच्छा होती, परंतु या समाजाने त्या मुलाला देखील बाहेर काढून टाकलं. अहो, ती स्त्री मनातल्या मनात म्हणते, अहो ती स्त्री मनातल्या मनात म्हणते, आजवर ह्या सूर्याची किरण माझ्या डोक्यावर राज अभिषेक घालत आजवर ही सूर्याची किरण माझ्या डोक्यावर राज्य अभिषेक घालत आली आणि या सूर्याला कधी माझा वेढा आला नाही. मी या मातीवर मी चालत आले, या मातीला कधी माझा वेढा आला नाही. या माणसाचं तर काय, ह्याचं मुख्य कारण आहे ते ज्ञान. म्हणजे विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना श्रुत खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. मग या समाजाला या अंधकारातून बाहेर काढण्यासाठी दोन महान व्यक्तींचा जन्म झाला. ते म्हणजे कोण बरं ते दोघं? त्यांनी समाजाला शिकवलं, स्त्रियांना घडवलं, ते म्हणजे सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले. पुण्यात पहिल्यांदा मुलींसाठी सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली होती आणि शाळा सुरू केल्यावर तिथे शिकवायला कोणी यायलाच तयार नाही, सर्वजण घाबरू लागले. मग तेव्हा माझ्या सावित्रीबाई पुढे आल्या. अहो माझ्या सावित्रीबाई पुढे आल्या. मग त्यांनी आल्यावरती रस्त्यावर जाताना त्यांना शेण फेकू लागले, शिवीगाळ करू लागले, त्यांना वाटेल तसं करू लागले, दगड धोंडे फेकू लागले. परंतु थांबल्या का माझ्या सावित्रीबाई? अजिबात नाही. का थांबल्या नाहीत त्या? कारण त्यांना माहीत होतं की शिक्षणामुळे माणसातले पशुत्व बाहेर निघते, माणसातले पशुत्व बाहेर निघते व माणसाला मनुष्यत्व प्राप्त होते, माणसाला मनुष्यत्व प्राप्त होते. अहो सावित्रीबाईने खूप मोठं काम केलं, स्त्रियांसाठी शिक्षण चालू केलं, शिक्षण संस्था स्थापित केल्या. ते तर किती, एक नाही दोन नाही तर 18 शिक्षण संस्था स्थापित केल्या आणि महिलांना स्वप्न बघायला शिकवलं, महिलांना स्वप्न बघायला शिकवलं, महिलांना घराबाहेर जायला शिकवलं, स्त्रियांना अक्षर गिरवायला स्वतःच्या हाताने अक्षर गिरवायला शिकवलं. एवढंच काय तर समाजात वागावं कसं, बोलावं कसं, राहावं कसं, हे सुद्धा माझ्या सावित्रीबाई फुले यांनी शिकवलं. एवढं महान कार्य केलेल्या माझ्या सावित्रीबाई फुले यांना मी माझं कोटी कोटी प्रणाम करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
Baru.